विशेषतः मराठवाड्यामध्ये खरं म्हणजे मला अतिशय आश्चर्य वाटलं. नरेटिव्ह तयार केला मराठा समाजात. आता बघा, हे देखील आश्चर्य आहे की नाही, मराठा समाजाला दोन्ही वेळी आरक्षण आपण दिलं. मराठा समाजामध्ये त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, फी सवलतीची योजना असेल, हॉस्टेलची योजना असेल, स्वाधारची योजना असेल, या सगळ्या गोष्टी या आपल्याच काळात झाल्या. आणि असं सांगितलं जातं आपल्याला की मराठा समाजाचा फटका पडला आणि ज्यांनी एकोणीसशे ऐंशी पासनं मराठा आरक्षणाला विरोध केला, ऐंशी पासनं ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्या पल्ल्यात मतं गेली, त्यांच्याकडे मतं गेली. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की हे पण टिकणार नाहीये, हाही बुद्धिभेद टिकणार नाहीये. हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि काही प्रमाणात यशस्वी झाले, फार मोठ्या प्रमाणात झाले असं नाही, कारण मोठ्या प्रमाणात जर यशस्वी झाले असते तर त्रेचाळीस टक्के मतं भाजपला मिळाले नसते.
दोन हजार सोळामध्ये राज्यामध्ये मोठमोठाले लाखोंचे मोर्चे मराठा क्रांती मोर्चा नावाने निघाले होते, ते आपण पाहिले होते. पण मात्र तेव्हा दोन हजार सोळामध्ये सुद्धा राज्यामध्ये देशामध्ये भाजपचं सरकार होतं आणि त्यानंतर मराठा समाजाला आरक्षणसुद्धा दिलं गेलं होतं. पण मात्र ते आरक्षण कोर्टामध्ये न्यायालयामध्ये टिकलं नाही आणि मग पुन्हा एकदा आरक्षणाची मागणी सुरू झाली. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळालं पाहिजे म्हणून पुन्हा एकदा उपोषण आंदोलन चालू केलं. मग या ठिकाणी कशा पद्धतीने घटना घडली आणि संपूर्ण राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढं आला. लाखोंच्या सभा मनोज जरांगे पाटील यांच्या पार पडल्या, मुंबईपर्यंत मोर्चा गेला, त्या ठिकाणी सुद्धा आरक्षण दिलं गेलं. त्याच्यानंतर समाजाला दुसऱ्यांदा दहा टक्के आरक्षण दिलं, पण मात्र ते आरक्षण मान्य नाही. त्या आरक्षणामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांचा कोणाचा फायदा होत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. आणि जी काही त्यांची मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची आणि सरसगटची, ती त्यांची सगळ्या सोयऱ्याची जी मागणी आहे गॅझेट लागू करा, या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने अजूनही पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आठ जूनपासून आंतरवाली सराटी या गावामध्ये उपोषणाला बसले आहेत. आता मागच्या दहा पा महिन्यापासून सरकारने यावर कुठलाही निर्णय घेतला नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या कुठल्याही पद्धतीनं पूर्ण केल्या गेल्या नाही. मग आता सरकार यापुढं काय निर्णय घेतं आहे, कशा पद्धतीनं घेतं आहे हे पाहावं लागेल. पण मात्र ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मराठा समाजाला आम्ही दोन वेळा आरक्षण दिलं, पण मात्र तरीसुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनाच फटका बसला. एका प्रकारचं नरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं आणि त्यामुळं कशा पद्धतीनं फटका बसला आणि लोकसभेची जागा कमी आल्या हे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पण मात्र जरांगे पाटील यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आणि ते सुद्धा म्हणाले की तुम्ही दोन वेळेस आरक्षण दिलं, पण मात्र तुम्ही सत्तेमध्ये होते. पहिल्यांदा जे आरक्षण दिलं ते तर टिकलं नाही, पण मात्र ज्यावेळेस दुसऱ्यांदा दिलं ते सुद्धा काहीही फायदा त्याचा विद्यार्थ्यांना कशाही पद्धतीनं होत नाही. त्यामुळं आमच्या ज्या मूळ मागण्या आहेत सगळे सोयऱ्याच्या, त्या मागण्या मान्य कराव्यात, तर कुठं आम्ही तुमचं स्वागत करू, आम्ही तुमच्यावर गुलाल उधळू, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र आता सरकार नेमकं काय निर्णय घेतं, कशा पद्धतीनं घेतं हे आपल्याला पुढील काही दिवसात समजेलच. पण मात्र ज्या पद्धतीनं फडणवीस म्हणतात की आम्ही दोन वेळा आरक्षण दिलं, जरांगे पाटील म्हणतात की ते आरक्षण आम्हाला मान्य नाही, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.